श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. स्वामी कृपेने आणि दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजचा दिवस, येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर 2 दिवस दत्त जयंती आहे, म्हणजेच आज आणि उद्या 2 दिवस पौर्णिमा आहे. दत्त महाराजांचा जन्म पौर्णिमेच्या दिवशी झाला होता, त्यामुळे तुम्ही आज किंवा उद्या दोन्हीपैकी एका दिवशी तुम्ही दत्त जयंती साजरी करू शकता. आज आपण पाहणार आहोत उद्या म्हणजेच रविवार दत्त जयंती आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू टाकल्यानंतर तुमच्या जवळ कोणी तुम्हाला शत्रू त्रास देत असेल ती तुमच्या समोर येऊन 2 दिवसात संपेल. 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह शक्ती आहे, सकारात्मक अजिबात वातावरण नाही, सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल तर हा उपाय आवर्जून करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही वस्तू टाकायच्या आहेत, त्या वस्तू टाकल्यानंतर आपल्या घरामधील सर्व दोष नष्ट होणार आहेत. मार्गशीर्ष महिना लागला की सुरू होतात ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आणि यासोबतच या महिन्यातला दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून या दिवशी सर्वत्र दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा उद्या म्हणजेच रविवार 15 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती साजरी केली जाईल. या दिवशी दत्तात्रेयांची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी दत्ताची पूजा केल्याने दत्त तत्वाचा अधिक लाभ होतो अशी मान्यता आहे. असे सांगितले जाते की दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे पूजा आणि नामजप केल्यास दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास मदत होते. बहुतांश ठिकाणी त्रिमूर्ती म्हणजे त्रिमुखे असलेल्या स्वरूपात दत्ताची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी एकमुखी दत्ताच्या मूर्तीचे पूजन केले जाते. दत्ताला अवधूत असं देखील म्हटले जातं. दत्ताचे 24 गुरु मानले जातात. दत्त दत्तात्रेय हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये त्याचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा संगम किंवा या तिघांचा संयुक्त अवतार म्हणून केले आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. आपल्या काही हिंदू धर्मामध्ये असे सांगितले आहे की गुरुदत्त हे भगवान शिवाचा पुनर्जन्म आहे. भगवान दत्तात्रेय भगवान विष्णूच्या 24 अवतारापैकी एक मानले जातात. असे सांगितले जाते की दत्त भगवानांनी सभोवतालचे आणि पर्यावरणाचे रक्षण करून ज्ञान संपादन केले होते. अत्री ऋषीची पत्नी अनुसया ही पतिव्रता होती. पतिव्रतेमुळे तिच्या अंगी एवढे सामर्थ्य आले की इंद्रादी देव घाबरले आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन म्हणाले, तिच्या वराने कोणालाही देवाचे स्थान मिळू शकेल किंवा कोणीही देवांना मारू शकेल, म्हणून तुम्ही काहीतरी उपाय करा, नाहीतर आम्ही तिची सेवा करू. हे ऐकून त्रिमूर्ती म्हणाले, एवढी काय मोठी पतिव्रता सती आहे. एकदा अत्रिऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेल्यावर अतिथीच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसयाकडे त्यांनी भिक्षा मागितली. त्यावर अनुसयाने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले आहेत, ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती अनुसयाला म्हणाले, ऋषींना परत यायला वेळ लागेल, आम्हाला खूप भूक लागली आहे, लगेच अन्न द्या, नाहीतर आम्ही दुसरीकडे जाऊ. आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असे आम्ही ऐकले आहे, म्हणून इच्छा भोजन करण्यास आम्ही आलो आहोत. मग अनुसयाने त्याचे स्वागत केले आणि जेवायला बसायची विनंती केली. त्याप्रमाणे ते जेवायला बसले. ती जेवण वाढायला आल्यावर ते म्हणाले, तुझे सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तू विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. त्यावर अतिथीला विनमुख पाठवणे योग्य होईल, माझे मन निर्मळ आहे, मग तारील असे विचार करून ती अतिथींना म्हणाली, मी तुम्हाला विवस्त्र होऊन वाढीन, तुम्ही आनंदाने भोजन करा. मग स्वयंपाकघरात जाऊन पतीचे चिंतन करून तिने विचार केला की अतिथी माझी मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. पाहते ती अतिथीच्या जागी रडणारी तीन लहान बाळे. त्यांना कडेवर घेऊन तिने स्तनपान करवले आणि बाळांचे रडणे थांबवले. इतक्यात अत्रिऋषी आले. तिने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. ती म्हणाली, स्वामी देवतेन दत्त यांचा अर्थ असा आहे की स्वामी देवाने दिलेली मुले. यावर अत्रींनी त्या मुलांचे नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिली आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्यासमोर उभे राहिले आणि प्रसन्न होऊन वर मागा असे म्हणाले. अत्री आणि अनुसयाने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला. अशी ही अनुसयाची कथा आहे. मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर केलेली आहे. आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे उद्या पाण्यामध्ये काय वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपले सर्व जी पण आपल्या हातून काही नकळत पाप घडलं असेल, काही चुका झाल्या असतील किंवा एखादा शत्रू, गुप्त शत्रू आहे, तुम्हाला खूप त्रास देतो, तो त्याचा नायनाट करायचा असेल, नष्ट करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तुम्ही जर ही कथा ऐकली तरीसुद्धा याचं पुण्य तुम्हाला हजार पटीनं मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, आंघोळीला पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला हळद टाकायची आहे. हळद ही दत्तगुरूंना खूप प्रिय आहे, म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार आहे.
हळदीमुळे आपला जी गुरु आहे कुमकुवत झालेला असतो तो बळकट होतो असे म्हणतात. त्यामुळे तुम्हाला पहिलं सर्वप्रथम हळद टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे मीठ टाकायचे आहे. खडे मीठ असेल तर चांगलंच आहे, नसेल तर तुम्ही बारीक मीठ टाका. त्यानंतर तुम्हाला थोडंसं अत्तर घ्यायचं आहे. बघा, 2-3 थेंब तुम्हाला अत्तराचे टाकायचे आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये. वेलची पावडरसुद्धा टाकायची आहे. थोडीशी बारीक वेलची करायची, हिरवी वेलची आहे त्याची पूड करायची म्हणजेच पावडर करायची आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. असं केल्यानंतर तुमच्या अंगातील काही त्रास असतील, काही नकारात्मक शक्ती आहे, सर्व काही नष्ट होणार आहे. शत्रू समोरून तुमच्या येईल आणि तुमच्या पाय धरेल की म्हणेल माझं चुकलं. असं सर्व साहित्य टाकून आंघोळ करायची. आंघोळ करत असताना तुम्हाला सर्वप्रथम उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे. डोकं तुम्हाला धुवायचं असेल तर तुम्ही डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या खांद्यावर पाणी घेऊन मग डाव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणत तुम्ही आंघोळ करा. ह्याचं पुण्य तुम्हाला अधिक पटीनं मिळणार आहे. आंघोळ करताना जर तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणलं तर तुम्ही सर्व पापातून मुक्त होणार आहे. तुमच्यासमोर शत्रू उभा काय तुमच्या पायात सुद्धा उभा राहणार नाही. उद्या स्नान करण्याला खूप सारं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरातील दोष, तुमच्यातील दोष सर्व काही नष्ट करायचं असेल अशा पद्धतीने आंघोळ जरूर करा, आवर्जून करा. जर तुमच्या शेजारी कुठली नदी असेल त्या नदीवर सुद्धा तुम्ही गंगा स्नान करायचं आहे. या दिवशी दान सुद्धा करायचं आहे. तुमच्या इच्छेनं जी पण काही तुमच्या इच्छेनं दान होईल तुम्हाला ते दान, अन्नदान असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या दरवाजात कोणी आले, मुका प्राणी आला असेल, कुत्रा असेल, गाई असेल तर त्यांना काहीतरी घास खाऊ घातल्याशिवाय पाठवू नका. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.